Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सगेसोयऱ्यांचा आदेश काढू नका, कुणबी प्रमाणपत्र बंद करा, OBC आक्रमक.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्य शासनानं 13 जुलैपर्यंत मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सगेसोयऱ्यांचा आदेश काढावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा मराठ्यांचा वणवा पेटवलाय. जरांगे पाटलांच्या संवाद रॅलीला लाखो समाज बांधवांचा पाठिंबा मिळत असल्यानं सरकार मेटाकुटीस आलंय. या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी OBC नेत्यांची ढाल पुढे केली जातीये. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत OBC आणि मराठा आरक्षण या संदर्भात सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. मराठा नेत्यांपेक्षा OBC नेते या बैठकीत आक्रमक दिसले. सगेसोयऱ्यांचा शासन निर्णय काढू नका, नाहीतर ओबीसींचं खूप मोठं नुकसान होईल असं सांगत मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम देखील थांबवा असा जोर OBC नेत्यांनी लावला. विधिमंडळात मराठा समाजाच्या आरक्षणावर चर्चा घडवावी असं सांगत या बैठकीवर महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 13 जुलैनंतर पुन्हा मराठा समाजाची तीव्र आंदोलनं होतील असं दिसतं. शेगावच्या गजानन महाराजांचा पालखी सोहळा Solapur शहरात दाखल. आज कुचन प्रशालेमध्ये तर उद्या उपलब्ध मंगल कार्यालयात मुक्काम. सोलापुरातील होटगी रोडवर असलेल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या जागेत होणार 15 कोटी रुपये खर्चून उद्योग भवनाची 3 मजली इमारत. उजनी धरणात दौंडमधून येणारा पाण्याचा प्रवाह पुन्हा कमी होऊ लागला. सकाळी 6च्या आकडेवारीनुसार 6200 क्युसेक वेगाने येत आहे पाणी. धरणातील पाणी पातळी -36%. सोलापूरच्या सम्राट चौकात आज संत गजानन महाराज आणि प्रभाकर महाराज यांचा होणार भेटीचा सोहळा. 5000 वारकऱ्यांना महाप्रसादाची सोय. सोलापूरच्या जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या DB पथकानं 9 गुन्हे उघड करून 11 दुचाकी गाडी केल्या जप्त.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
सोलापुरातील बाजार समिती समोर होणार नवीन उड्डाणपूल, यासाठी अडथळा येणारी अतिक्रमणं महानगरपालिकेकडून हटवली. Solapur शहरात 17 जुलै रोजी तर पंढरपूर शहर आणि 5 किलोमीटर परिसरात 15 ते 19 जुलै दरम्यान दारू आणि ताडी विक्रीची दुकानं बंद राहणार. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात रविवारी सायंकाळी आषाढी वारीनिमित्त होणार अभंगवाणी हा कार्यक्रम. गडचिरोलीमधील भामरागड येथील नक्षलवादी टीमचा कमांडर रवी पल्लो आणि दोबा वड्डे या दोन कट्टर नक्षलवाद्यांना करण्यात आली अटक. कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले, अन्न उत्कृष्टता केंद्र बारामतीला हलवण्याचा निर्णय नाही, ते सोलापुरातच राहणार. 2027 पर्यंत गौतम गंभीर राहणार टीम इंडियाचा नवा मुख्य प्रशिक्षक. आषाढी वारीनिमित्त विठुरायाचं 24 तास दर्शन सुरू. VIP दर्शन बंद झाल्यामुळे भाविकांचे 4 ते 5 तासात दर्शन. EV car स्वस्त होणार. TV उत्पादकांसाठी असलेली कस्टम ड्युटी 70% वरून 15% कमी केली जाणार. सोलापूरच्या पार्क स्टेडियमवर गुरुवारपासून सुरू होणार Maharashtra रणजी संघाचे सराव सामने.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अर्थसंकल्पात न मांडता शासनानं सादर केल्या तब्बल 94,889 कोटींच्या पुरवण्या मागण्या, विरोधकांनी केली टीका. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं 14 जुलै रोजी बारामतीमध्ये अजित पवार गटाची होणार जाहीर सभा. भारतातील चीनचे राजदूत आज सोलापुरातील कोटणीस स्मारकास भेट देणार. आषाढी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्हा प्रशासनानं भाविकांच्या सुविधेसाठी सुरू केलं पंढरीची वारी हे मोबाईल ॲप. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं 15 ते 19 जुलै दरम्यान कृषी प्रदर्शनाचं आयोजन.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पंढरीत तुळशी वृंदावनाच्या शेजारी उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या बिर्ला भवनामध्ये वामन यलमार आणि संतोष खर्चे या दोन युवकांनी दररोज 50,000 भाविकांना सुरू केलं मोफत भोजन. मोहोळ तालुक्यातील अंकोलीमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली भेट, म्हणाल्या मराठा आरक्षणाची बाजू संसदेत मांडणार. शरद पवार यांची साताऱ्यामध्ये टीका, म्हणाले लाडकी बहीण योजनेची शाश्वती नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला ठेवण्यात आला 25,000 कोटी रुपयांचा निधी, राज्यात सुमारे 50 लाख अर्ज दाखल. 3,000 कोटींचं टेंडर 10,000 कोटींवर गेलं कसं? राज्यातील अँब्युलन्स खरेदी घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करण्याची विजय वडेट्टीवार यांची मागणी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.